साताऱ्यातल्या मांढरदेव गडावरच्या काळूबाई देवीचं मंदिर आजपासून अकरा जानेवारीपर्यंत दर्शनासाठी बंद राहणार आहे. गडाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे, त्यामुळे दर्शनासाठी मंदिरापर्यंत जाता येणार नाही. एक हजार दोनशे छप्पन्न वनरक्षकांच्या भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलेली पेसातील पदं वगळून वनरक्षकांची भरती केली जाणार आहे. राज्य सरकारनं हा मोठा निर्णय घेतलाय आणि या संदर्भातील आदेश वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिलेत. या निर्णयाचा असंख्य उमेदवारांना फायदा होणार आहे. येत्या पंधरा जानेवारीपर्यंत शिवडी न्हावाशेवा सागरी पुलाचं उद्घाटन झालं नाही तर आम्ही जाऊन तो खुला करू, असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी दिलाय. तीन महिने उद्घाटनासाठी दिल्लीवरून वेळ मिळत नाही, यावरूनही आदित्य ठाकरे यांनी शिंदे सरकारला चिमटा काढला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. बाळासाहेब ठाकरे स्वतः मुख्यमंत्री होऊ शकले असते, मात्र त्यांनी एका शिवसैनिकाला मुख्यमंत्री
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
केलं. उद्धव ठाकरे मात्र सत्ता मिळताच टुणकण उडी मारून मुख्यमंत्री पदावर बसले, अशी टीका शिंदेंनी केली. कोल्हापूरमधून आगामी लोकसभा निवडणूक लढवण्याचे संकेत संभाजीराजे छत्रपतींनी दिले. कोल्हापूर, नाशिक, संभाजीनगर की आणखी कुठून निवडणूक लढवणार ते लवकरच सांगू, असं सूचक वक्तव्य संभाजीराजेंनी केलंय. दोन हजार नऊची जखम ही अजून विसरलेलो नाही, असंही त्यांनी सांगितलं. महायुती विदर्भात लोकसभेच्या दहा जागा लढवणारे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला यापैकी तीन जागा हव्यात. विद्यमान आमदार धर्मराव बाबा आत्राम यांनी ही मागणी केली आणि त्या दृष्टीने महायुतीचे नेते निर्णय घेतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघाबद्दल अजित पवारांनी सावध भूमिका घेतली आहे, कारण शिरूर लढवणारच आणि अमोल कोल्हेंना पाडणारच म्हणणाऱ्या अजित पवारांनी आता शिरूर मतदारसंघ मिळण्याची विनंती करू असं म्हटलंय.
किंवा ही जागा तुम्ही आमच्या महायुतीमध्ये आम्हाला मिळाली पाहिजे. आमचाच असणार आहे की लगेच म्हणणार रॉनचा, की लगेच बातमी अजित पवारनी ठरवून टाकलं शिरूरचा.
मावळमधून पार्थ पवार लढण्याची चर्चा आहे आणि याबाबत अजित पवारांना विचारलं असता त्यावर एकत्र बसून चर्चा करू आणि मग निर्णय घेऊ असं पवार म्हणाले. पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी अजित पवारांच्या स्वागतासाठी बैलगाडी आणली होती, मात्र अजित पवार बैलगाडीत बसले नाही.
आणि वरनं त्या जेसीबी मधनं फुलं, ते फुलं बैलावर पडली आणि बैल बिथरला असता तर काय झालं असतं?
किंवा बैलगाडीत का बसलो नाही याचं कारण सांगताना खिलारी बैलजोडी शर्यतीत चांगली दिसते, ती इथेच ठेवा असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं.
किंवा त्या रेटा रेटी ते बैलाच्या अंगावर कुठे गेलं असतं तर ते अजित पवार.